पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सिन्नर तालुका भाजपातर्फे पश्चिम मंडळ अध्यक्ष बहिरू दळवी यांच्या पुढाकाराने तालुक्यातील पांढुर्ली येथे सेवा पंधरवाडा आयोजित करण्यात आला होता. राज्यात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान सेवा पंधरवड्यात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस विविध समाज उपयोगी उपक्रमांनी व केक कापून साजरा करण्यात आला. सिन्नर तालुक्याचे अध्यक्ष बहिरू दळवी यांच्या पुढाकाराने व नाशिक जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. भारतीय डाक विभागाची मोफत विमा पॉलिसी, विविध सरकारी योजनांचे फॉर्म भरणे हे मोफत देण्यात आले होते. सकाळी दहा वाजता या कार्यक्रमाला सुरुवात. सकाळपासून योजनांचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी पांढुर्ली येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात गर्दी केली होती. खास करून महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात दिसत होती. पॉलिसी काढल्यावर लगेच विमा कार्ड लाभधारकांना देण्यात आले. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जयंत बाबू आव्हाड, भाऊसाहेब शिंदे, सविता कोठुरकर, माजी पंचायत समिती सदस्य भाऊसाहेब दळवी, मंगला झगडे, पंढरीनाथ ढोकणे, ज्ञानेश्वर कुराडे, सुनीता काळोखे, सुवर्णा कराड, मोहन आव्हाड, सुनील माळी, समाधान केकान, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष तानाजी भोर, प्रमोद अडके व विविध पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शरद हगवणे, वैभव दळवी, राहुल वाजे, अप्पा केदार, सूरज वाजे, चंद्रकांत गीते, प्रियंका त्रिवेदी, प्रशांत हगवणे, वैभव भोर, सोपान भोर, शरद कासार, सयाजी भोर, प्रतीक देशमुख, दीपक वाजे, सोपान दिवटे व तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. मोतीबिंदू शस्त्रक्रिया, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी, रुग्णांना चष्मे वाटप, मोदी विकास मॅरेथॉन, क्रीडा स्पर्धा असे विविध कार्यक्रम होणार आहे. सेवा पंधरवडा हा लोकसहभागातून राबविला जाणारा सामाजिक उपक्रम असून याद्वारे केंद्र सरकारच्या जनकल्याणकारी योजनांचा प्रसार प प्रसार प्रचार, स्वच्छता, पर्यावरण संवर्धन, आत्मनिर्भरतेच्या दिशेने जनजागृती केली जाणार आहे. पक्षाचे सर्व खासदार, आमदार, मंत्री, नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या सेवा पंधरवाड्यात बूथ तसेच मंडल स्तरावर सक्रियपणे सहभागी होऊन समाजसेवेची चळवळ अधिक व्यापक करण्याचा निर्धार करावा, असे आवाहन त्यांनी केले. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
अकरा वर्ष पंतप्रधान म्हणून जे अहोरात्र अशी देशाची सेवा करतायत त्या महान नेत्याचा आज वाढदिवस आणि तोही पंच्याहत्तरावा वाढदिवस. खरं तर मोदीजींना कधीच आवडलं नाही की माझा वाढदिवस कोणी साजरा करावा, पण सेवा उपक्रमाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशने संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतभर या सेवा पंधरवाडाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. राष्ट्रनेता माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या जयंतीपासून तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत हा जो काही पंधरवाडा आहे हा सेवेच्या रूपाने साजरा करण्यात यावा असा संकल्प भारतीय जनता पार्टीने घेतलेला आहे. भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने, नाशिक जिल्हा दक्षिणच्या वतीने संपूर्ण जिल्हाभर असे भरपूर सारे उपक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले. त्यामध्ये रक्तदान शिबिर असो किंवा आरोग्य शिबिर असो किंवा महसूल मंत्र्यांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वामध्ये, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जो महसूलचा पंधरवाडा आहे तो सुद्धा या ठिकाणी साजरा होत आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून, ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून, आरोग्य विभागाच्या माध्यमातून, महसूल विभागाच्या माध्यमातून अशा एक ना अनेक महाराष्ट्र शासनाच्या या विभागाच्या माध्यमातून लोकांपर्यंत, जनतेपर्यंत सेवा देण्याचं काम या सेवा पंधरवाडाच्या कालावधीमध्ये होणार आहे. खरं तर मोदीजी ज्या पद्धतीने भारतामध्ये काम करतायत, भारताची जी काही विकास होतोय किंवा जी काही आर्थिक विकास होतोय, आज जगामध्ये जर बघितलं तर आर्थिक पातळीवर चौथ्या नंबरचा देश भारताला नेऊन पोहोचवलेलं आहे आणि त्यामुळे आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते या ठिकाणी मोदीजींचं एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या सेवा पंधरवाडाचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि भविष्यातसुद्धा मला खात्री आहे की मोदीजींच्या नेतृत्वामध्ये हा भारत देश हा महासत्ता होईल आणि पुढे या समाजातील गरीब असतील, वंचित असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, युवा असेल, महिला असेल, या सर्व घटकांसाठी मोदीजी सातत्यपूर्ण काम करत असतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. मी सर्व या निमित्ताने सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो की या सेवा पंधरवाडामध्ये आपण मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं आणि त्याच पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचण्याचं आवाहन मी या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा या गौरवशाली नेते नेत्याला, या नेतृत्वाला मी खरोखर सॅल्यूट करतो आणि वाढदिवसानिमित्त मी मनापासून शुभेच्छा देतो.